नमस्कार बहिणींनो, तुम्हाला व्हायचं असेल मुख्य पर्यवेक्षिका किंवा या ठिकाणी जॉईन करायचं असेल मुख्य सेविका म्हणून, तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे बरं का. पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र शासनानं खालीलपैकी कुठली आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? बघा, या ठिकाणी चार ऑप्शन्स आहेत. या चार ऑप्शनपैकी अतिशय बरोबर असलेलं उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. या योजनेचं नाव पूर्वी राजीव गांधी यांच्या नावावरून होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील ग्राम स्वच्छता अभियानाला महाराष्ट्रामधील ग्राम स्वच्छता अभियानाला कुणाचं नाव देण्यात आलेलं आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे, स्वच्छतेचे महामेरू संत गाडगे महाराज हे उत्तर आहे. तिसरा प्रश्न बघूयात आपण, एक जून दोन हजार अकरा पासून कोणत्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे बहिणींनो, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. ठीक आहे, जननी शिशु सु-, सुरक्षा कार्यक्रम हा जो महत्त्वाची योजना होती त्याची अंमलबजावणी एक जून दोन हजार अकरा पासून महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुरू करण्यात आली. तिसरा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चार, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयामध्ये जर समजा प्रसूती झाली तर ग्रामीण भागामधील ज्या महिला असतात म्हणजेच लाभार्थी असतात तर त्यांना किती रुपयांचा लाभ मिळतो? हा प्रश्न क्रमांक चार आहे. या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे, सातशे रुपये मिळतात. ठीक आहे, लाडक्या बहीण योजनेमध्ये मिळतात पंधराशे रुपये आणि या ठिकाणी ह्या योजनेमध्ये किती मिळतात? सातशे रुपये. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो, की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी आहेत म्हणजे ज्या महिला आहेत तर त्यांना एकूण किती रुपयांची रक्कम मिळते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे, पाच हजार रुपये मिळतात. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो काय आहे तर एकात्मिक महिला बालविकास योजनेची सुरुवात केव्हा झाली? आता ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की महात्मा गांधीजी यांच्या जयंती दिनानिमित्त म्हणजे कधी दोन ऑक्टोबरला ही योजना सुरुवात करण्यात आली. पण आता बघा या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत आणि म्हणून आपल्याला वर्ष त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाने लक्षात ठेवायचं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश्न ह्या प्रश ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन आहे या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, सहाव्याचं ऑप्शन क्रमांक तीन आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण, अमृत आहार योजना कोणाच्या नावाने सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक सात आहे. तर अमृत आहार योजना जी आहे बहिणींनो त्या ठिकाणी doctor A P J Abdul Kalam यांच्या नावाने सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण की दोन हजार चौदा साली स्वच्छतेविषयक हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. या प्रश्नाचं उत्तर आहे स्वच्छ भारत मिशन. ठीक आहे, स्वच्छ भारत मिशन जे आहे तर या योजनेअंतर्गत स्वच्छतेविषयी हा महत्त्वाचा उपक्रम सुरू करण्यात आला नरेंद्र मोदी यांच्याकडून. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विमा देण्याची कमाल मर्यादा किती आहे? प्रश्न क्रमांक नऊ आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पाच लक्ष. पुढचा प्रश्न बघूयात बहिणींनो, आयुष्यमान भारत या योजनेमध्ये लाभार्थीला किती रुपयांपर्यंत लाभ मिळतो? ठीक आहे, म्हणजे आयुष्यमान भारत हा जो ही जी योजना आहे जी नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली होती तर त्यामध्ये किती रुपयांचा लाभ मिळतो? ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सो-, सोपं आहे, उत्तर आहे पाच लाख रुपये. पुढचा प्रश्न बघूयात बहिणींनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? प्रश्न काय आहे? प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे बहिणींनो, गरोदर महिलांसाठी आहे. बघा या ठिकाणी नावच आहे मातृवंदना, <clears throat> म्हणजे ज्या गरोदर महिला आहेत तर त्यांचं, अ, त्या ठिकाणी त्यांना सर्व प्रकारचा पोषण आहार मिळावा यासाठी ही योजना राबवली जाते, म्हणून ही गरोदर महिलांसाठीची अत्यंत महत्त्वाची योजना आहे. पुढचा प्रश्न बघा, दवाखान्यामध्ये नोंदणीचं प्रमाण वाढवून दवाखान्यामध्ये प्रसूती व्हावी, म्हणजे दवाखान्यामध्ये सुरुवातीला नोंदणीचं प्रमाण वाढवायचं आहे आणि मग नंतर काय करायचं आहे, त्या ठिकाणी प्रसूतीसुद्धा व्हायला पाहिजे. मग या उद्देशानं केंद्र शासनाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन म्हणजेच काय असतं बहिणींनो, N H N R H M, ठीक आहे, म्हणजे नॅशनल रुरल हेल्थ मिशन अंतर्गत या कार्यक्रमाअंतर्गत कोणती योजना सुरू केलेली आहे? ठीक आहे, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न अनेक वेळा पेपरमध्ये विचारला जातो, यावेळेस सुद्धा तो विचारण्याची अनेक दाट शक्यता आहे. तर जननी सुरक्षा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात, जननी सुरक्षा योजना केव्हापासून अंमलात आणली जात आहे? ठीक आहे, आता जस्ट आपण बघितलं की जननी सुरक्षा योजना ही आणल्या जाते आणि मग ही योजना केव्हापासून आणल्या जाते, तर प्रश्न क्रमांक तेराचं उत्तर आहे दोन हजार पाच. दोन हजार पाचपासून जननी सुरक्षा योजना ही अस्तित्वात आलेली आहे, ती अंमलात आलेली आहे. तर बहिणींनो, हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले? एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं आहे की बरोबर आहे हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट करून निश्चित कळवा. खूप खूप धन्यवाद.